जय हिंद, वंदे मातरम. तर भाऊ सोनी भरपूर जणेस मला मेसेज येतात, सर आमले थोडी आर्मी भरती निघेल त्यांच्याबद्दल माहिती द्या. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल अशी माहिती देणार शेत. तर हा व्हिडिओ पूर्ण देखा आणि चांगला वाटणार तर आपला गरजू ज्या विद्यार्थी आहेत, आपला ज्या भविष्यात दाखला ज्या आर्मी भरतीना प्रॅक्टिस करी राहणार, ज्या आर्मी भरतीने वाट देख राहतात, असा भाऊला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपला आर्मी माझ्या जागा निघेल शेत आता सध्या ना त्या अग्निवीरना भरतीना शेत, तर जास्तीत जास्त गरजू विद्यार्थीपर्यंत हा व्हिडिओ जायला पाहिजे. तर इंडियन आर्मीना अग्निवीर जनरल ड्युटी म्हणजे G D, technical store keeper, technical tradesman असा ह्या पोस्ट राहणार शेत. शिक्षण लागणार शे ज्या पण भाऊन आठवी, दहावी पास, बारावी पास, बारावी सायन्स किंवा डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग हाई होईल होई. आणि ज्या भाऊन वय हाई एक ऑक्टोबर दोन हजार तीन ते एक एप्रिल दोन हजार सात, ध्यानमा ठेवा, वय जे लागणार शे एक ऑक्टोबर दोन हजार तीन ते एक एप्रिल दोन हजार सात या दरम्यान मा जन्म व्हायला पाहिजे. फी लागणार शे ओबीसी आणि जनरलले अडीचशे रुपया. तर अर्ज चालू होईल शेत आणि शेवटली तारीख राहणार शे बावीस मार्च, म्हणजे हाऊ फेब्रुवारी चालला ना पुढला महिना आणि बावीस तारीख पर्यंत भरती फॉर्म भरायला चालेल. तर अर्ज चालू होणार आहे तेरा फेब्रुवारी पासून, म्हणजे आजपासून अर्ज हाऊ चालू होईल शेत. तर ए आर ओ म्हणजे ज्या ए आर ओ आहेत, जसं औरंगाबाद शे, पुणे शे, मुंबई शे, नाशिक शे, असं ज्या पण आपला भार महाराष्ट्रामधला ज्या ए आर ओ आहेत त्यानुसार जिल्ह्यानुसार तुमले फॉर्म टाकणार शे. तर फॉर्म भरताना काळजी काय लेणे आपले ए आर ओ नुसार फॉर्म भरणार शे. आपला औरंगाबाद जे ए आर ओ आहे त्यांना बुलढाणा, परभणी, हिंगोली, जळगाव, जालना, नांदेड, परभणी, म्हणजे ए आर ओ म्हणजे आता औरंगाबाद होतं पहिले, आता संभाजीनगर आपलं नाव होईल औरंगाबाद जिल्हा ना. तर संभाजीनगर मधला कोणता कोणता तालुका जिल्हा येतच हाई सांगिरानू औरंगाबाद, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, नांदेड आणि परभणी. म्हणजे आपला जो जळगाव जिल्हा आहे खानदेशमधला तो ए आर ओ मा फॉर्म भरताना कधी बी औरंगाबाद जिल्हा मा येनमा भरा तुम्ही संभाजीनगर मा. आणि ए आर ओ मुंबई यनमा येणार शेत मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार. तर नंदुरबार आणि धुळाना ज्या मना भाऊ येत बहिणी शेत तेसनी ए आर ओ मुंबई मा फॉर्म भरणार शे आणि पाच ए आर ओ मा भरती होणार शे टोटल. तर पाच ए आर ओ नुसार आपला दोन ए आर ओ आहेत, जळगाव नशे औरंगाबाद ए आर ओ आणि धुळे आणि नंदुरबारले देल शे मुंबई ए आर ओ. म्हणजे इकडे तुम्ही तुम्ही जे पण ग्राउंड भरती पेपर जे हाय हुई हाय सर्व त्या ए आर ओ मा हुई, धुळे आणि नंदुरबार या मुंबई ए आर ओ मा आणि औरंगाबाद संभाजीनगर जे ए आर ओ आहे त्यांना जळगाव जिल्हा. तर सर्व भरती जनतेना ए आर ओ नुसार होणार शेत. तर फॉर्म भरताना ही काळजी लेण्याची आपले या असा ए आर ओ नुसार आपली भरती होणार शे. तर पाच ए आर ओ शे व्यवस्थित फॉर्म भरा, फॉर्म भरताना मिस्टेक करू नका. कोणता ए आर ओ आपला जिल्हा राहणार त्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. अधिक माहितीसाठी मी इंस्टाग्राम लिंक दिला बाजूले, त्या इंस्टाग्राम लिंकवर जायचं तुम्ही मला प्रश्न विचारू शकतास. नाही तर कोणता कोणता ए आर ओ न अपडेट येले सर ते आमले द्या, मी पाच ना पाच ए आर ओ ना अपडेट दी दिसू कोणता जिल्हा आपला कोणता ए आर ओ मशे ते तुमले समजी दे. अधिक माहितीसाठी तुम्ही म्हणा यूट्यूब चॅनलला पण भेट देऊ शकतास, त्यानावर आपला डिटेल व्हिडिओ येईच, तर तुम्ही त्या येनावर यूट्यूब येनावर जाईसन डिटेल व्हिडिओ हाव देखू शकतास. कोणता एआरओ शे काय शे सर्व आपण डिटेल दिसूत आणि पुढला जे अपडेट राहतील ते असं देत राहतील. त्यांनासाठी आपला जे हाई चॅनल शे, हाई जे इंस्टाग्राम I D शे त्याला फॉलो करल्या, ज्या भाऊ बहिणीसने फॉलो करेल होणार त्यासने फॉलो करल्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ त्या भाऊ आणि बहिणीसपर्यंत पोहोचवा. जसे आर्मी भरतीबद्दल अजून काही अपडेट येईल नाही शे, अजून त्यासले माहित नाही शे, तर तेरा तारीखपासून फॉर्म चालू झाले, तर जास्तीत जास्त गरजू जास्तीत जास्त हा व्हिडिओ त्या गरजू भाऊपर्यंत पोहोचवा, बहिणीपर्यंत पोहोचवा, ज्या दिन रात सोळाशे मीटर मार राहणार आणि आपलं करिअरसाठी मेहनत राहणार. हाय का हा गोल्डन चान्स आहे. हाय जे वय सांगितले ना यामधला पोर येणार शेत, आमना टाइमले कसं ओपन भरता राहत अशी धुमड पडे हो, म्हणजे इथला थकवीत आहेत माणूस. तर ज्या पोरांनी चांगली प्रॅक्टिस करायला आहे तोच पोऱ्या पास होय. तर तुम्हाला एकदम सिस्टमॅटिक हाय भरती होणार आहे. यानुसार गर्दी वगैरे काही राहणार नाही. जळगाव जिल्ह्यानुसार जिल्ह्यानुसार या पोरे बोलावतील दोन दोन किंवा एक एक जिल्ह्यानुसार, तर त्यानुसार तुम्हाला फॉर्मनुसार तर ते पोरे सिलेक्ट होतील. फक्त तुम्हाला काय करणं आहे, सोळाशे मीटर मनलायसन पैनाशे आतेपासून हाय जे आहे ना भरती प्रक्रिया म्हणजे मार्चपर्यंत फॉर्म चालतील, म्हणजे येणाऱ्या पंधरा वीस दिवस नंतर तुम्हाला फॉर्मने सगळं रेकॉर्ड चेक होईल. त्यानंतर तुमले मार्च एप्रिल मे म्हणजे एप्रिल मे मग बहुतेक आहे ना तुमले बोलावतील शंभर टक्का. तर जास्तीत जास्त मेहनतल्या भाऊसोनी आणि ह्या हप्त्याला आपला खानदेशना प्रत्येक गावमधला दहा पोरे सिलेक्ट व्हायला पाहिजेत. हाय म्हणून स्वप्न शे, तर जास्तीत जास्त हे त्या भाऊसपर्यंत पोहोचवा. जय हिंद जय खानदेश. काही लागी तर मी टेलिग्रामवर लिंक दी जाईन, त्यावर येसन तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. जय हिंद जय खानदेश. मेहनतल्या भाऊसोनी आणि आपला आई वडिलांना स्वप्न साकार करा, तुम्हाला स्वप्न साकार करा. ज्या व्यक्तीने तुमले म्हणेल होईना भाऊ तुनावर होणार नाही तर तेसले कराने हाई आपली वेळ ही जायचे आणि हाई वेळ न सोनं करल्या.